नमस्कार मित्रांनो, मी raja ketkar तुमचं 7 Rounds Infotainment मध्ये स्वागत करतो. मुलीचं लग्न फक्त 4 दिवसानंतर होणार होतं, तरी सुद्धा वडिलांनी मुलीला गोळ्या घालून तिला मारून टाकलं. मध्य प्रदेशमधली ही घटना आहे आणि आश्चर्याची बाब म्हणजे पोलिसांसमोरच वडिलांनी मुलीची हत्या केली. दारात मांडव घातलेला असताना, हातावर मेहेंदी रंगलेली असताना वडिलांनी असं टोकाचं पाऊल का उचललं, वडिलांनी आपल्याच मुलीला का संपवलं, याची पूर्ण कहाणी आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. पण त्याआधी तुम्ही जर आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे ह्यापुढे सुद्धा अशाच अंगावर काटा आणणाऱ्या गोष्टी आम्ही तुमच्यापर्यंत आपल्या चॅनलच्या माध्यमातून पोहोचू शकू. मध्य प्रदेशच्या ग्वालियर येथे राहणाऱ्या तनु गुर्जर नावाच्या 20 वर्षीय मुलीचं विकी नावाच्या एका मुलावर प्रेम होतं. हा मुलगा उत्तर प्रदेशच्या आग्रा येथे राहतो. गेल्या 6 वर्षांपासून तनु आणि विकी एकमेकांवर प्रेम करत होते. काही दिवसांपूर्वीच त्यांच्या प्रेम संबंधांबद्दल तनुच्या घरच्यांना कळलं. ते कळल्यावर घरचे थोडे नाराजच झाले होते, पण कसे बसे लग्नासाठी तयार झाले. काही दिवसांनंतर तनुसाठी समोरूनच एक चांगलं स्थळ सांगून आलं. घरच्यांनी तिला त्याच्याशी म्हणजे नवीन स्थळाशी लग्न करण्यासाठी जबरदस्ती केली आणि लवकरच लग्नाची तारीख ठरवली. हे लग्न होणार होतं 18 जानेवारी 2025 ला. पण लग्नाच्या फक्त 4 दिवस अलीकडेच तनुची हत्या करण्यात आली. हत्येच्या काही तास आधी तनुनी सोशल मीडियावर एक व्हिडिओ शेअर केला होता. व्हिडिओमध्ये तिने तिचे कुटुंबीय तिच्या मनाविरुद्ध लग्न लावत आहेत असा आरोप केला होता आणि तिचं एका दुसऱ्या व्यक्तीवर प्रेम आहे असं जाहीर केलं होतं. एवढंच नाही तर तिचे वडील म्हणजे महेश गुर्जर आणि कुटुंबातील इतर लोकांपासून तिच्या जीवाला धोका आहे असाही तिने आरोप या व्हिडिओमध्ये केला होता. चला बघूया ती व्हिडिओमध्ये काय म्हणाली आहे.
तनु गुर्जर है, मेरे पापा का नाम महेश गुर्जर है, मेरी मम्मी का नाम ममता गुर्जर है। मैं ग्वालियर पिंटू पार्क आदर्श नगर की निवासी हूँ। जैसे कि मैं आपको बताना चाह रही हूँ कि मैं एक लड़के से बहुत प्यार करती हूँ और मेरे घर हमारे रिलेशन को 6 साल हो गए हैं। पहले मेरे घर वालों ने शादी के लिए हाँ कर दी थी, बट फिर मना कर दी और वो मेरे को डेली मारते भी हैं, मारने की धमकी भी देते हैं। और जिससे मैं प्यार करती हूँ उसका नाम भीकम मावई है, विक्की। वो पिनाट आगरा का रहने वाला है और अगर मुझे कुछ हुआ या मैं मरी तो उसके ज़िम्मेदार मेरे घर वाले होंगे, क्योंकि वो मेरे को डेली प्रेशर करते हैं किसी और से शादी करने के, बट मैं नहीं कर सकती।
हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आणि व्हायरल झाल्यानंतर पोलीस अधिकारी तनुच्या घरी पोहोचले आणि वाद निर्माण करणाऱ्या लोकांना समजवण्याचा त्यांनी प्रयत्न केला. वाद मिटवण्यासाठी सामूहिक पंचायत देखील आयोजित करण्यात आली. त्यावेळेस तनुनी घरी राहण्यास नकार दिला आणि असं सांगितलं की तिला वन स्टॉप सेंटरवर नेण्यात यावं. ज्या व्ह्युअर्सना वन स्टॉप सेंटर काय आहे ते माहीत नाहीये त्यांना मी सांगू इच्छितो की हिंसाचाराने पीडित असलेल्या महिलांना संरक्षण मिळावं या हेतूने सरकार एक उपक्रम राबवतं. या गोष्टीसाठी सरकारचे जागोजागी सेंटर्स आहेत ज्यांना वन स्टॉप सेंटर असं म्हटलं जातं.
या दरम्यान तनूचे वडील म्हणजे महेश गुर्जरनी असं सांगितलं की त्यांना त्यांच्या मुलीशी एकांतात बोलायचं आहे आणि म्हणून मग तनू आणि तिचे वडील महेश गुर्जर एकमेकांशी बोलण्यासाठी थोडे लांब गेले. पण त्यानंतर जे झालं त्यांनी सर्वांनाच धक्का बसला. तनूने सोशल मीडियावर जो व्हिडिओ पोस्ट केला होता त्यामुळे तिचे वडील प्रचंड संतापले होते. त्यांच्याकडे गावठी पिस्तूल होती, ती पिस्तूल त्यांनी घेतली आणि तिच्या छातीत गोळी घातली. यावेळेस तिचा चुलत भाऊ राहुल मदत करण्यासाठी पुढे आला. कोणाला? तनूला नाही, तिच्या वडिलांना. राहुलनी तनूच्या चेहऱ्यावर गोळ्या झाडल्या आणि तिचा लगेचच मृत्यू झाला. 14 जानेवारी 2025 रोजी रात्री 9 वाजता तिची हत्या झाली. तिचे वडील आणि तिचा भाऊ पोलिसांना बंदुकीचा धाक दाखवत होते, पण ते काही पोलिसांसमोर टिकू शकले नाही. पोलिसांनी लगेचच तिच्या वडिलांना पकडलं, पण तिचा भाऊ मात्र फरार होण्यात यशस्वी झाला. 18 जानेवारी 2025 रोजी ज्या मुलीचं लग्न होणार होतं तिचा दुर्दैवाने 4 दिवस अलीकडेच मृत्यू झाला. तनूच्या बाबतीत जे काही घडलं आणि तिच्या वडिलांनी हे सिच्युएशन कसं हँडल करायला हवं होतं ह्याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे कमेंट सेक्शनमध्ये जरूर सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय भारत.